नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा पुस्तकांच्या दुनियेशी मागील पन्नास वर्षापासून नातं असलेल्या पुस्तकप्रेमी अवलिया, ज्यांनी जवळपास सात ते आठ हजार पुस्तकांचं वाचन केलेलं आहे, असे आपल्यासमोर उपस्थित असलेले सोपान अप्पा बोरुडे यांच्याविषयी थोडंसं मला आपल्याला सांगायचं आहे. आपण बघू शकता की त्यांनी मागील सात आठ हजार पुस्तकांमध्ये जवळपास सर्व पुस्तकांचं वाचन केलेलं आहे. नुकताच बारा जानेवारीला सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला आणि जिजाऊ जन्मोत्सवामध्ये तिथं येणाऱ्या प्रत्येक जिजाऊंच्या अनुयायांसाठी सर्वात मोठा मोठी पर्वणी म्हणजे तेथे विक्री होणारे पुस्तकं. जवळपास हजारो लाखो रुपयांची पुस्तकं, कोटी रुपयांची पुस्तकं तिथे विकले जातात. त्याचनंतर दोन दिवसानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन चौदा तारखेला असतो आणि तेथे त्या परिसरामध्ये समस्त भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी तेथे शहीदांना अभिवादन करायला येत असतात आणि या दोन्ही ठिकाणावरून सोपान अप्पा बोरुडे यांनी हा पुस्तकांचा खजिना, ही ग्रंथसंपदा घेऊन आलेले आहेत आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दाखवावेत विद्यार्थ्यांना दाखवावेत म्हणून त्यांनी ही पुस्तकं आणलेली आहेत. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे हा इंग्रजी तेरा खंडांचा मराठी अनुवाद, भाग एक, भाग दोन, जगभर ज्या पुस्तकांना धुमाकूळ घातलाय असं जग बदलणारा बाप माणूस. त्यानंतर महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांनी तयार केलेला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौरव ग्रंथ त्यांनी आपल्यासाठी आणलेला आहे विद्यार्थ्यांना दाखवायला. आंबेडकरी चळवळीची दिशा आणि दशा, सम्राट अशोक आणि मौर्यांचा ऱ्हास हे डॉक्टर शरावती शिरगावकर यांचं पुस्तक, महावंश, जंबूद्वीपातील मूळ निवासी, भारतीय नागवंशाची शौर्यगाथा, त्यानंतर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं निवडक वाङ्मय हा एक त्यांनी महाराष्ट्र साहित्य आणि संस्कृती मंडळातर्फे प्रकाशित झालेला हा ग्रंथ, भंते सुरई ससाई, त्याच्यानंतर भारतातील सामाजिक चळवळीचे सूत्रधार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक आणि भारतीय इतिहासाचे साक्षीदार, त्यानंतर ऐतिहासिक धम्मक्रांती ओबीसींचे धर्मांतर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जा जाती व्यवस्थेचे उच्चाटन म्हणजेच annihilation of caste doctor B R Ambedkar हे पुस्तक, एक डॉक्टर आणि एक संत, त्यानंतर भिवा फरारी आणि गीता तत्वज्ञान की पुनर्जाच और पडताल हे एक पुस्तक त्यांनी आणलेलं आहे. बळीराजा, बळीराजाचं राज्ययोग, इडापिडा टळो जे आपण म्हणतो, कालचे आणि उद्याचे, हे नारायण बुधवंत यांचं पुस्तक. ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं पुस्तक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताला ज्या गोष्टीची आज गरज आहे असं संविधान संभ्रम आणि वास्तव हे राजेंद्र शेजूळ यांचं हे पुस्तक सोपान बोरुडे यांनी आणलेलं आहे. आपण बघू शकता ही ग्रंथसंपदा. एक मजुरी करणारा माणूस, गवंडी काम करणारा माणूस आपल्या प्रपंचासाठी लागणारा जो पैसा आहे त्यातून खर्च वाचून एवढी ग्रंथसंपदा यांनी विकत घेतलेली आहे. आज नोकरीवाले लोक, पैसे कमावणारे लोक ते सुद्धा एक साधं पन्नास रुपयाचं पुस्तक घेताना मागे पुढे बघतात. आणि आज या सोपान अप्पा बोरुडे यांनी एवढे पुस्तकं आणलेत आणि आणून हे पुस्तकं विद्यार्थ्यांना दाखवण्यासाठी येथे मांडलेले आहेत. प्रथमदर्शी तर आपल्याला वाटलं असेल की हा पुस्तकाचा स्टॉल आहे काय, परंतु नाही, हे यांचे स्वतःच्या हक्काचे पुस्तकं आहेत. असे मोठे मोठे ग्रंथ हे वाचतात आणि ज्ञान मिळवतात आणि इतरांनाही संदेश देतात की वाचाल तर वाचाल तर आपल्या समोर आहेत. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय.